श्री क्षेत्र नारायणगड या ठिकाणी बारा ऑक्टोबर या दिवशी म्हणजेच दसरा अर्थात विजयादशमी दिवशी भव्य असा नारायणगड भक्ता भक्तांचा किंवा नारायणगडावर येणाऱ्या भाविकांचा दसरा मेळावा होणार आहे आणि यासाठी प्रामुख्याने उपस्थिती असणार आहे श्री संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांची. आता या मनोजदादा जरांगे पाटलांच्या नेतृत्वाखाली हा दसरा मेळावा आणि श्री शिवाजी बाबा नारायणगडकर महंत शिवाजी बाबा यांच्या नेतृत्वाखाली मार्गदर्शनाखाली हा नारायणगड नारायणगड या ठिकाणचा दसरा मेळावा फार मोठ्या प्रमाणावर साजरा होतोय. आता ही परंपरा नारायणगडची फार पूर्वीपासूनची, ही काय नवीन नाही, पण फार मोठ्या प्रमाणावर हा जो दसरा मेळावा होत आहे त्याचं कौतुक आज महाराष्ट्रभर होत आहे आणि यासाठीच आज आम्ही आम- आम्ही काही आज नियोजन सांगत आहोत. आमचं हे गाव आज धारवंटा हे गाव असून आमचं धारवंटा हे गाव एन एच दोनशे बावीसच्या अगदी जवळ आहे आणि ज्यावेळेस तुम्ही नगर मार्गे पुणे, नगर, नाशिक, मुंबई हा मार्ग ज्यावेळेस तुम्ही तिंतरवणी या गावापासून येतात, मातोरी गावापासून म्हणजे पाटलाचं जे गाव आहे मातोरी गाव, मातोरी गाव झालं की तिंतरवणी गाव आहे, तिंतरवणी गावाच्या पुढं फुलसांगवी फाटा आहे आणि फुलसांगवी फाट्याच्या उजव्या हाताला म्हणजे त्या येणाऱ्या पूर्व दिशेला तुम्ही येतात त्यावेळेस उजवीकडे तुम्हाला फुलसांगवी फाटा लागतोय आणि आतमध्ये तुम्हाला ज्यावेळेस वळायला लागतं त्यावेळेस तुम्हाला फुलसांगवी नंतर धारवंटा हे गाव लागतंय, धारवंट्यानंतर साक्षाळ पिंपरी आणि साक्षाळ पिंपरी झालं की नारायणगड असा हा मार्ग आहे. तर सर्व पुणे, मुंबई, नाशिक आणि त्या भागातून येणाऱ्या सर्व मराठा बांधवांना किंवा अठरा पगड जातीतील सगळ्या बांधवांना एक सांगणं की तुम्हाला जर रस्त्याची अडचण असेल आणि रस्त्यावर तुम्हाला जर काही तहान लागली असेल, पाणी पाणी प्यायचं असेल, भूक लागली असेल, अन्न खायचं असेल तर तुमची वाटाणी सर्व गावकऱ्यांनी व्यवस्था केली आहे. जसं आमच्या गावाने धारवंट्याने आमच्या गावांनी व्यवस्था केली, तशी पलीकडे फुलसांगवीनी केलेली, इकडे साक्षाळ पिंपरीने केलेली, असं सगळं नियोजन केलेलं आहे. त्याचबरोबर या रस्त्यावर काही ज्या आडमार्ग म्हणजे काही काट्या कुपोट्या होत्या किंवा मोठमोठाली दगड वाटावर होती कडीला, जे पंखे असते तर रस्त्याच्या कडीला, तर हे सगळे प्रत्येक गावकऱ्यांनी आपापल्या शिवारातील चांगल्या पद्धतीने केलेले आहेत. तुम्हाला येताना कसलाही त्रास होणार नाही याची दक्षता मराठा बांधवांनी घेतलेली आहे. त्याचबरोबर आज प्रत्येक गावाने आजपासून किराणा भरायला सुरुवात केलेली. मग कुणी खिचडी वाटणार आहे, कुणी जार आणणार आहे, कुणी पाण्याच्या बाटल्या, कुणी बिस्किट, चहा, हे असं सगळं नियोजन आहे. तर हे सगळे बांधव आता आपापलं नियोजन सांगणार आहेत. तर आता आज प्रथमेशनं सगळे बॅनर लावून घेतलेले आहेत कालपासून. आणि काय नियोजन आहे अजून सर?
जशी मुंबईला जाताना जी नियोजन होतं, मुंबईला जाताना जो नियोजन होतं त्या पद्धतीनेच हे नियोजन केलेलं आहे.
हा
आणि जे काही बांधव येणार आहेत त्यांना कसल्याच प्रकारची कमतरता भासणार नाही एवढी दक्षता घेतलेली आहे आणि त्यांना कोणत्याच प्रकारचा त्रास होणार नाही याची दक्षता घेतलेली आहे. पाण्याचाही भरपूर असं नियोजन प्रत्येक गावाने केलेलं आहे.
हम्म
ज्या वेळेला तुम्ही पाथर्डीच्या पुढे सरकता आणि त्या तिथून पुढे जसं जसं सरकारला पुढे पुढे येताल तसं तसं तुम्हाला भरपूर असं नियोजन मिळेल, पाहायला मिळेल. तुम्ही ज्या पद्धतीने तुम्ही एक असा संकोच मनामध्ये बाळगू नये की बाबा ह्या दसरा मेळाव्याला जायचंय परंतु आपल्याला काही अडचणी येईल का किंवा काही आपल्याला जी काही जेवणाची व्यवस्था, नाश्त्याची व्यवस्था होईल का, ही अशी मनामध्ये संकोच न बाळगता त्यांनी भरपूर अशा भरपूर अशा संख्येने यायचंय की पार्किंगची व्यवस्था भरपूर आहे. पार्किंग जवळपास जवळजवळ एक हजाराच्या पुढं म्हटलं तरी बी जास्त पण कमी नाही, इतकी पार्किंगची सुद्धा व्यवस्था भरपूर केलेली आहे. ज्या पद्धतीने आंतरवालीला जी प्रॉब्लेम झाला होता त्या प्रॉब्लेममुळं पार्किंगची सुद्धा व्यवस्था भरपूर केलेली आहे. तिथं बसण्याची सुद्धा व्यवस्था खूप सुंदर केलेली आहे. आणि वरती गडावरती गेल्याच्या नंतर तिथंही सुद्धा नाश्त्याची सोय ही भरपूर आहे. पाण्याची, नाश्त्याची सर्व व्यवस्था ही भरपूर अशी आहे. कुणीही मनात संकोच बाळगायचा नाही असा.
म्हणजे या नारायणगडाच्या दसरा मेळाव्याला आपण स्वतः उपस्थित राहून या ऐतिहासिक क्षणाचे आपण साक्षीदार व्हायचंय. नारायणगडाचं नाव म्हणजे ना नगद नारायण महाराज ही त्यांचं आपल्या गडाचे जे मुख्य मूळ पुरुष होते त्यांचं नाव नारायण बाबू होतं, त्यांना आज नगद नारायण म्हटलं जातं. तर या गडाचा एक अशी ख्याती किंवा या महात्मे, इथं सगळा जो प्रसाद असतो कसा असतोय, नगद असतोय, रोख असतोय, इथं उधार काहीही ठेवलं जात नाही. त्याच्यामुळं येणाऱ्या जाणाऱ्यांनी सर्वांनी तो आशीर्वाद घेण्यासाठी आणि विचाराचं सोनं लुटण्यासाठी नारायणगडाला यायला पाहिजे. पाटील काय सांगाल?
बारा तारखेला जो दसरा मेळावा होणार आहे जरांगे पाटलाच्या उपस्थितीमध्ये, त्या त्याच्यासाठी धारवंटा गावकऱ्यांनी भरपूर नियोजन केलेलं आहे. आणि जे पुणे मुंबई मार्गे येणार आहेत त्यांच्यासाठी धारवंटा येथे अकरा तारखेला मुक्कामाची सोय केलेली आहे आणि बारा तारखेला सकाळी आठच्या नंतर नाश्ता आणि चहा पाण्याची सोय केलेली आहे.
म्हणजे पाटील आपण मुंबईला जसं गेलतो म्हणजे आपल्याला उपकार फेडायचे आता चान्स संधी मिळालेली, तर आपण लोणावळा असेल किंवा ते पुणे असेल इथून बाहेर पडलो की मुंबईला जाताना जी आम्हाला तुम्ही सेवा दिली होती ती सेवा सेवेचं आम्हाला ऋण फेडण्यासाठी आम्हाला ही संधी, त्याच्यामुळे ही संधी आम्हाला लाभू द्या.
चान्स आहे जे आपल्या आपण
तुम्ही येणार असाल आमच्याच मार्गाने येणार आहेत, कारण ह्या मार्गाशिवाय दुसरा मार्ग नाही. काय अतुल सर, दुसरा मार्ग आहे पुणे मुंबई सर साठी ह्योच मार्ग आहे ना?
पुण्या मुंबईसाठी ह्योच मार्ग आहे. जर इकडे औरंगाबाद साईडने
शॉर्टकट मार्ग आहे,
हा
येणार असेल संभाजीनगर हा
शॉर्टकट मार्ग आहे ना.
हा शॉर्टकट आहे, म्हणजे ज्या पुणे नाशिक नगर ह्या ह्या भागातून येणारे आपल्याच गावातून जाणार आहे.
मार्ग नगर हा आपल्या गावात येणार.
तर तुम्ही शंभर टक्के धारवंटा या गावातून जाणार आहे. आमचं हे नियोजन वर गडावर तर ते त्यांचं करणार आहेत, आम्हाला गडावर काय नियोजन आहे हे सांगायचं नाही, पण आम्ही गावकऱ्यांनी काय नियोजन केलंय हे तुम्हाला सांगायचं ना. असंच नियोजन प्रत्येक गावकऱ्यांनी केलंय आणि नारायणगडाचं नियोजन असंच मिळून तयार झालेलं आहे. त्याच्यामुळं नारायणगडावरचं नियोजन फार मोठ्या प्रमाणावर आहे, पण ह्या छोट्या छोट्या गावकऱ्यांनी पण आपापले वाटे उचललेले आहेत. त्याच्यामुळं हे जे वाटे उचलले आहेत ह्या गावकऱ्यांना संधीचं सोनं करून द्या. तुम्ही मायबापा मायबापांनी आम्हाला वाशीला मुंबईला जाताना जी सेवा केली, आता जी कोणतं गाव गाव होते ते गार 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 हवेचं ठिकाण कोणतं ते लोणावळा,
महाबळेश्वर.
लोणावळा
लोणावळा गावकऱ्यांनी जे आम्हाला दिलं, ती चक्की असेल, पेढा असेल, इतकं मोठं तुम्ही आम्हाला आशीर्वाद दिला, खाऊ दिला, तर तीच आम्ही काही जास्त तुम्हाला देणार नाही. आमच्या गरीबाच्या पदरात जेवढं आहे तेवढं आम्ही तुम्हाला देणार आहेत. पण हा गरीबाचा गोड घास खाण्यासाठी, नगद नारायणाचा नगद नारायणाचा प्रसाद म्हणून खाण्यासाठी तुम्ही आमच्या गावातून जाणार आहेत. त्याच्यामुळे तुम्हाला कळकळीची विनंती की फुलसांगवी असेल, धारवंटा असेल, साक्षाळ पिंपरी असेल, या गावाचे जे स्टॉल आहेत त्या ठिकाणी अवश्य नाश्त्यासाठी नाश्त्यासाठी थांबा. कारण वरती वरती पण भरपूर व्यवस्था आहे, पण इथं पण खाऊन तुम्ही जर जाल तर तुम्हाला ऊर्जा प्राप्त होईल आणि तुम्हाला थकवा कसलाच जाणवणार नाही. आणि जर पावसाची काही अडचण आली तर तशी पण व्यवस्था केलेली आहे. आमच्या गावकऱ्यांनी काही नंबर अलॉटेड केलेले आहेत की जर तुम्ही आदल्या दिवशी जर नाशिकहून मुंबईहून आलात तर तुम्हाला झोपण्याची त्याची सोय पण आमच्या गावकऱ्यांनी आपापल्या गावात केलेली आहे. त्याच्यामुळे कुठंही तुम्हाला अडचण येणार नाही. मुंबईला तुम्ही आम्हाला जाण्यासाठी जी सोय केली तेवढी तर आमच्या नाही झाली, पण त्या त्याच्यासारखी आम्ही सोय करण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. त्याच्यामुळं श्री क्षेत्र नारायणगडावर या दसरा मेळाव्यासाठी तुम्हाला येण्यासाठी सर्व बांधवांनी, मनोजदादांनी, नगद नारायण महाराजांनी पण तुम्हाला तिकडं बोलवलेले, नारायण बाबांनी तुम्हाला बुद्धी दिलेली, त्याच्यामुळे तुम्ही अवश्य या. नारायण बाबाचा प्रसाद विचारांचं सोनं लुटण्यासाठी आणि मनोजदादांना मनोज मनोजदादांचे हात बळकट करण्यासाठी अवश्य दसरा मेळाव्यासाठी सर्वांनी उपस्थित राहायला पाहिजे. कारण की फक्त तीन दिवस उरलेले आहेत. आपापल्या पद्धतीनं आपण या भागातील जी काही मंडळी आहेत आपल्यासारखी, त्यांनी बाहेरून येणाऱ्या बांधवांना रस्त्यावर असणारे जे बॅनर असतील त्याच्यावर आपापल्या गावाचे नावं लिहा आणि गावाच्या नावानंतर नारायणगड किती किलोमीटर आहे हे जर सांगण्याचे फलक काही लावता आले तर आपापल्या पद्धतीने लावा. कारण दोन चार रस्ते आहेत नारायणगडावर येण्या येण्यासाठी तुम्हाला जवळपास आठ ते दहा रस्ते आहेत. त्याच्यामुळं मुख्य रस्ता जर बघायचा ठरला नाशिक नगर पुणे या भागासाठी जर तुम्ही नगरहून येत असाल तर नगर पाथर्डी मातोरी पाटलांचं गाव, त्यानंतर तिंतरवणी आणि तिंतरवणी नंतर फुलसांगवी फाटा आणि आतमध्ये वळायचंय. पुढं मादळमोही इकडनं जाता तुम्हाला आतमध्ये वळायचंय आणि आतमध्ये फुलसांगवी फुलसांगवी धारवंटा वाया साक्षाळ पिंपरी मार्गे नारायणगड हा मार्ग सोयीस्कर येणाऱ्यांसाठी, त्यामुळे ह्या मार्गावरून तुम्ही अवश्य यायला पाहिजे. आम्ही सगळी रस्त्याची त्याची व्यवस्था केलेली, हेच सांगायचं होतं. आणि पुन्हा एकदा असंच उद्याच्याला काय नियोजन होतंय ते पुन्हा एकदा सांगूयात. थांबतो. एक मराठा, एक मराठा.
लाख मराठा, लाख मराठा.